वर्धा जिल्ह्यातील कोल्ही इथं पारधी बेड्यावर एका अल्पवयीन मुलीचं आणि मुलाचा विवाह हा यवतमाळ जिल्ह्यातील एका मुलासोबत ठरला होता. याबाबतची माहिती ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट कैलास सत्यार्थी फाउंडेशन या टीमला मिळाली होती. या टीमला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन बालविवाह थांबवलाय. यावेळेस वर्धा बाल संरक्षण कक्ष आणि चाईल्ड लाईन व ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं कोल्ही येथील अल्पवयीन मुलीचा बालविवाह थांबवलाय. यावेळेस जिल्हा बाल संरक्षण अधिकारी माधुरी भोयर, वैशाली मिस्किन, आशिक मोडक, जिल्हा समन्वयक सुनंदा हिरूड, अमर कांबळे, ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्टचे जिल्हा समन्वयक पियुष आगलावे, social worker Nikhil Patil, counsellor Akanksha Umgame, social worker Satish Kale, anganwadi पर्यवेक्षिका उज्ज्वला गुळघाने, रंजना रामटेके यांनी घटनास्थळी जाऊन मुलींच्या आईवडिलांची भेट घेतली. गावातील पदाधिकारी आणि अंगणवाडी यांच्याशी संपर्क साधून गावात परिवाराशी समन्वय साधला आणि मुलीचा बालविवाह केला तर कायद्यानं गुन्हा आहे आणि कायदेशीर कारवाई ही आपल्यावर केली जाईल याबाबत त्यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांच्याकडून मुलीचा बालविवाह न करण्याबाबतचे हमीपत्र भरून घेतलं असल्याची माहिती बालसंरक्षण कक्ष अधिकारी माधुरी भोयर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वर्धा. अ, आम्हाला वन झिरो नाईन एटवर माहिती मिळालेली होती की कोल्ही गावामध्ये एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत आहे. मुलगासुद्धा अल्पवयीन आहे. मुलगा राळेगाव येथील आहे. तिला तिथे त्यालाच पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलेलं होतं आणि अ, मुलीची अ, चौकशी करण्याकरता आणि पालकांचा जबाबनामा लिहून घेण्याकरता आम्ही गावामध्ये आलेलो आहोत. आणि गावामध्ये बघितलं तर अ, मुलीशी चर्चा केली, मुलीच्या आईवडिलांशी चर्चा केली तर अनेक अल्पवयीन मुलींचे विवाह गावामध्ये पारधी बेड्यावर होत असलेले आम्हाला अ, अ, प्रकर्षाने जाणवलं. अ, त्याचबरोबर इथे अ, शिक्षणाच्या आणि इतर सोयीसुविधा नसल्यामुळे मुलींचे विवाह अल्पवयातच करून देऊन आईवडील आपले अ, कर्तव्य अ, पार पाडतात असं पण जाणवलेलं आहे. तर अ, या सगळ्या अ, प- प्रक्रिया ज्या आहे बालविवाहाच्या संदर्भातल्या या अ, थांबल्या पाहिजे. मुलींवर अ, होणारे जे काही त्याचे परिणाम आहे, दुष्परिणाम आहे, त्याच्यामुळे अनेक मुलींचं अ, शोषण होत आहे असं आपल्याला दिसत आहे. तर अ, ह्याची रोकथाम होण्याकरिता अ, गावामध्ये अवेअरनेस कार्यक्रम घेणं, जाणीवजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा अ, पालकांना अ, माहिती देऊन ह्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. आणि आम्ही हा बालविवाह आज थांबवलेला आहे इथे आणि यापुढे असं ब- बालविवाह होणार नाही याकरिता अ, इथे ग्रामसेवक आहे, अंगणवाडी ताई आहे, आमच्याबरोबर पत्रकार होते, आमच्याबरोबर अ, संस्थेची लोकं होती, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन हेल्पलाईनची अ, अ, स्टाफ आपल्या अ, सोबत होता आणि या सगळ्यांना अ, सोबत घेऊन आणि प्रशासन आणि पोलीस अ, यांच्या सहकार्याने आम्ही आज हा बालविवाह थांबवलेला आहे.